नमस्कार, मी सुनीता पटायत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होते पण त्याला फुले कळे कळ्या मात्र कसल्याच येत नाहीत. असे जर होत असेल तर ते कशामुळे होते ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे पहा माझे गुलाब आणि त्यात खेळणारा माझा नातू. आपण आता गुलाबाकडे जाऊ. हे पहा माझे गुलाब. काही गुलाबाला सकर ब्रँच आलेले आहेत आणि ही सकर ब्रँच आलेली आपण वेळोवेळी कट केली तर आपले गुलाब चांगले येतील आणि आपण जर ती सकर ब्रँच कट नाही केली तर आपल्या गुलाबाची वाढ होणार नाही आणि सकर ब्रँचेच वाढत राहील. त्यासाठी आपण वेळोवेळी आपल्या गुलाबाची पाहणी करणे गरजेचे आहे. आपण आपल्या गुलाबाला सकर ब्रँच येऊ द्यायची नाही किंवा आल्याच्या नंतर कट करायची. ही सकर ब्रँच माझी खूप वाढली आहे, कारण मी गावाला गेलेले होते आणि त्यामुळे माझे गुलाबाकडे लक्ष नव्हते, त्यामुळे माझी ही सकर ब्रँच वाढलेली आहे. आणि ही सकर ब्रँच आपण वेळोवेळी कट केली तर आपल्या गुलाबाला गुलाबाची वाढ चांगली होईल आणि गुलाबाची फुले कळ्या भरपूर येतील. यासाठी आपण सकर ब्रँच ओळखणे फार गरजेचे आहे. सकर ब्रँच कशी ओळखायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. सकर ब्रँच कट करून टाका आणि सकर ब्रँच कट केल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला काही डायबॅकच्या काड्या जर झाल्या असतील तर त्या डायबॅक झालेल्या काड्या पण काढून टाका. कारण हा माझा गुलाब त्याला सकर ब्रँच आल्यामुळे त्या तो ग्राफ्टिंग एडी एरियाच्या पुढ पुढील भाग वाढला नाही आणि सकर ब्रँचेस वाढले, त्यामुळे हा माझा गुलाब असा खराब झालेला आहे आणि त्याला डायबॅकचा पण अटॅक झालेला आहे. डायबॅकचा अटॅक कशामुळे होतो तो पण ते पण मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्कूटी स्किप करू नका. कारण आपण आपल्या गुलाबाची जर अशी केअर घेतली तर आपले गुलाब चांगले येतील, नाही तर त्याला डायबॅक होईल आणि गुलाब आपले खराब होतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाची केअर करणे फार गरजेचे असते. कारण आपण आपल्या गुलाबाचे फुले तोडले किंवा त्याची कटाई छटाई केली आणि त्या ठिकाणी जर आपण त्याला हळदी पावडर किंवा साफ पावडर काही नाही लावले तर आपल्या गुलाबाला गुलाबाची काडी वरून खाली काळी पडते आणि वरून खाली काळी काडी काळी पडली आणि त्या ठिकाणी आपल्या गुलाबाची वाढ होत नाही.
असे.
असे जर झाले तर समजून घ्यायचे की आपल्या गुलाबाला डायबॅक झालेला आहे. आणि सकर ब्रँच ही आहे, सकर ब्रँच ही सकर ब्रँच म्हणजे ग्राफ्टिंग एरियाच्या खाली जी गुलाबाची काडी वाढते किंवा जी गुलाबाची फांदी वाढते त्या फांदीला सकर ब्रँच म्हणतात आणि ती सकर ब्रँच खूप जोरात वाढते. त्याचे पानाचा आकार वेगळा असतो, आपल्या गुलाबाचा पानाचा आकार वेगळा असतो आणि जो खालचा खालच्या साईडला जो वाढलेला असतो तो पानाचा आकार वेगळा असतो आणि तो झपाट्याने वाढतो, त्याला म्हणतात सकर ब्रँच. ही सकर ब्रँच आपण आल्याच्या नंतर वेळोवेळी कट करून घ्या आणि ही कट करून घेतल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. आणि जर आपण सकर ब्रँच नाही कट केली तर ती खूप वाढेल आणि त्याला फुले येणार नाहीत, कळ्या येणार नाहीत, फक्त हिरवेगार ते वाढत राहील आणि आपल्या गुलाब खराब होण्याची शक्यता असते. हे पहा, हे आहे डायबॅक. ही डायबॅक झालेली काडी आहे आणि हे डायबॅक आपण कटिंग केल्याच्या नंतर गुलाब गुलाबाला जास्त पाणी नाही दिल्यामुळे किंवा त्याच्यावर शावर शावरने पाणी दिल्या नाही दिल्यामुळे पण आप हा डायबॅकची काडी होऊ शकते. कटिंग केल्याच्या नंतर आपण त्याला साफ पावडर किंवा हळदी पावडर टाकणे आणि वेळोवेळी सात आठ दिवस सात दिवस आपण त्याच्यावर फवारणी करणे फार गरजेचे असते. म्हणजे आपला गुलाब खराब होणार नाही, डायबॅक त्याला होणार नाही. या जर दोन केअर घेतल्या तर आपले गुलाब खराब होत नाहीत, गुलाबाला फुले येतात आणि गुलाबाची चांगली वाढ होते. आपल्या गुलाबाला पंधरा दिवसातून किंवा तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करणे पण फार गरजेचे असते, कारण गुलाबात पालापाचोळा किंवा गवत काही आले असेल तर ते पण काढून टाकीत राहा आणि गुलाबाची खुरपणी करा, म्हणजे आपल्या गुलाबाची माती मोकळी राहील आणि आपल्या गुलाबाची वाढ होण्यास मदत होईल. त्यामुळे आपण तीन आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एक वेळेस आपल्या गुलाबाची खुरपणी करणे फार गरजेचे असते.
बरं राहू दे आता, उद्याच्याला सकाळी त्याचं करू. आणि ते काय म्हणायलेत म्हणाव,
आणि पावसाळ्याच्या दिवसात मात्र आपल्या गुलाबाच्या मातीत जास्त पाणी साठल्यामुळे किंवा सतत पाऊस जर पडला तर गुलाबाच्या मातीत फंगस होण्याची शक्यता असते.
जायचं असलं तर माळ्याचे तर आताच जाऊ. आण म्हणजे त्या गुलाबाला हे लावता येईल नाही जिथं डायबॅकचं झालेले. जायचं असलं तर आजच जाऊत म्हणते त्या माळ्याकडं, उद्याच्याला मला लवकर जायचं विड्याला.
त्यामुळे आपण आपल्या गुलाबाच्या मातीत खुरपणी करून ज्या ठिकाणी ऊन लागेल अशा ठिकाणी आपण गुलाबाची झाडे ठेवा आणि आपल्या गुलाबाच्या मातीत पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करा आणि कुंड्या उन्हा ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपल्या गुलाबाच्या कुंड्या ठेवू शकतो.
हम्म.
आणि ज्या ठिकाणी आपण डायबॅक च्या काड्या कट केलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपण हळदी पावडर लावा आणि मातीतही आपण हळदी पावडर टाकली तर फंगसचा अटॅक होणार नाही. फंगस झाला असेल तर तोही कमी होईल. हा त्यामुळे आपण आपल्या गुलाबाच्या मातीत हळदी पावडर टाका किंवा साफ पावडर टाका, म्हणजे आपले गुलाब चांगले येतील, गुलाबाला चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल.
एक डबल चालू. असे का?
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.